काल गावाकडून येताना एक छोटेसे गाव आम्हाला रस्त्यामध्ये लागले. त्या गावाचा काल त्या म्हणजे बाजार होता. त्या बाजारात मी विचार केला की भाज्या घेऊन जाऊया, कारण की बाजारात खूप छान भाज्या मिळतात, फ्रेश एकदम मिळतात. म्हणून मी एक आजीला बघून त्यांच्याकडे गेले की आजीबाई आहेत बाबा, त्यांच्याकडे आपण भाज्या घेऊयात. म्हणून मी या उद्देशाने त्यांच्याकडे गेले. भाज्या पण खूप छान होत्या. आजीबाईच्या भाज्यांना नाव ठेवण्याचे कुठेच जागा नव्हती. भाज्या खूप छान होत्या, म्हणून मी भाज्या भरपूर घेतल्या त्यांच्याकडे. आणि त्यांच्याकडे अजून एक कस्टमर होती, त्यांच्या ओळखीची होती आणि ती त्यांना प्रत्येक भाजीमध्ये त्यांना 10 रुपये किंवा 5 रुपये असे कमी करत होती. तर मी लक्ष नाही दिलं, म्हटलं कोणीतरी ओळखीची वगैरे असेल यांच्या, म्हणून मी लक्ष नाही गेलं. आपण कधीमधी जाणार आणि काय कमी करणार, म्हणून मी कुठं कमी नाही करत. तर मी सगळ्या भाज्या घेतल्या आणि टोमॅटो खूप छान होते त्यांच्याकडे. तर मी सहज त्यांना विचारलं की 1 किलोवर घेतले तर आजीबाई काही कमी करताल का? तर आजीबाईंनी डायरेक्ट माझ्या गळ्यातच पडल्या का मी इथं कमी करायला बसले काय, सगळ्यांनाच कमी करायचं का, ती माझ्या ओळखीची, तिचं तू ऐकलं असेल, ती सिस्टरीन आहे, ती माझं डायबिटीज चेक, BP check करते, डायबिटीज चेक करते, पैसे घेत नाही. तर मग मला असं म्हणायचं होतं की आजीला कोण सांगणार की ती सरकारी बाई आहे बाई बाबा, तिला वरून सरकार तिला पगार पण देते आणि जे तुझं चेकअप करते, औषध तुला देते, ते पण सरकार तिला फ्रीच देते. मला तर नंतर पस्तावाच आला, म्हटलं ज्याची करावं कीव तोच घेतोय जीव.